थांबवण्यासाठी तीन वर्ष साहेबांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला. दादा थांबा, दादा मी महत्वाची माहिती देते तुम्हाला, कृपया थांबा सगळ्यांनी, मला दोनच मिनिटं बोलायचंय. डिंभे धरणाचं पाणी त्याचा बोगदा थांबवण्यासाठी तीन वर्ष साहेबांनी अथक परिश्रम घेतले. जेव्हा त्याच्यातनं मार्ग निघाला नाही तर त्यांनी स्वतःची आमदारकी सुद्धा त्यागायची तयारी ठेवली. ते म्हणाले, ज्यांना हा बोगदा करायचा होता त्यांच्या तालुक्यामध्ये पाणी नेण्यासाठी तुम्ही आंबेगावमध्ये या, आमचेच मुलगे मुलगे तुम्ही आमच्याच घरातल्या कुटुंबाचे तुम्ही एक घटक आहात, तुम्ही आंबेगावमध्ये या, मी माझी आमदारकी त्यागतो, तुम्ही इकडे आमदार व्हा, आमची सगळी जनता तुमच्या पाठीशी उभी राहील, पण माझ्या उभ्या चाळीस वर्षाच्या आयुष्याचं काम मातीत घालू नका. हे काम करायला आज जे हयात नाहीये ते सुद्धा आपल्या तालुक्यातले दिग्गज दिग्गज नेते, साहेबांचे सहकारी, ज्यांनी रक्ताचं पाणी करून ते डिंभे धरण करण्यासाठी जी मेहनत घेतली त्या सगळ्यांचा या विकासाला आणि या प्रगतीला हात लागलेला आहे. आपले आदिवासी बांधव ज्यांनी त्यांच्या जमिनी त्यागल्या आणि ते डिंभे धरण आज त्यांच्यामुळे आज तिकडे उभा आहे. ह्या सगळ्या लोकांची कष्ट जर मातीत जात असेल तर साहेबांनी काय करायला पाहिजे? तीन वर्ष त्यांनी पाठपुरावा केला, तीन वर्ष मार्ग काढायचा प्रयत्न केला आणि काही जेव्हा झालं नाही आणि नाकापर्यंत जेव्हा पाणी आलं तर करा नाहीतर मरा अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून एकाच अटीवरती त्यांनी मागच्या वर्षी एक कठोर निर्णय घेतला, मनावर दगड ठेवून निर्णय घेतला आणि एक अग्निपरीक्षेला समोर जायचा निर्णय घेतला. कारण त्यांच्या समोर एकच ध्येय होतं की आपली सात लाख आंबेगाव शिरूरची जनता, जिला इतक्या कठीण परिस्थितीतनं बाहेर काढून आपण इथे आणलं आहे, ती परत गरीब होणार नाही आणि परत दुष्काळी होणार नाही. त्यांना मलिन कर केलंय गेल्या दीड वर्षांपासून. त्यांना म्हणा एक तरी पुरावा दाखवा, नाहीतर एक सांगा कर्जत जामखेडचे आमदार खोटं बोलतायत का? आणि जर ते खोटं नसेल बोलत तर तुम्ही त्यांच्या बोगद्याच्या विषयामध्ये त्यांचं समर्थन करता का? बाकीच्या भूलथापा आम्हाला सांगू नका, याच्यावर तुमची भूमिका स्पष्ट करा, एवढंच मी त्यांना विचारेन.